श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. जर रोज तुम्हाला सकाळी हे संकेत दिसत असतील तर समजून घ्यावे की तुमच्या घरात हा देवांचा वास आहे. मग ते कुठले संकेत आहे किंवा ते कुठले चिन्ह आहे ह्याच्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप कर न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा किंवा उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदान करण्यापर्यंत खूप अशा सेवा करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये म्हणून हे सर्व उपाय करतो हे आपल्याला माहीतच आहे. देवांची आराधना आणि पूजा केल्याने देव आपल्यावर प्रसन्न होतो. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देव आपल्याला देत असतो. तर तो इशारा म्हणजे काय, ते देवाचे आशीर्वाद कसे आपल्यावर आहेत हे कसं ओळखायचं, तर आज मी तुम्हाला त्याच्याबद्दलच थोडी माहिती सांगणार आहे. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष असतो. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला तो नक्कीच जाणवतो. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकामुळे आणि तुमच्या काही कर्मामुळे तो परत जातो. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो पण तो त्यांना त्याची जाणीव नसते आणि ते त्यांचा अपमान करून त्यांना परत पाठवतात. म्हणे मी रोज देवपूजा करतो परंतु तरीही मला देव दिसत नाही. तर तुमच्या ह्या सर्व कृतीमुळे देव हा क्रोधित होतो. म्हणून आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी अशी काही लक्षणं सांगणार आहेत जेणेकरून देव तुमच्या घरात वास करतो हे तुम्हाला नक्कीच समजेल. जेव्हा तुम्ही झोपलेला असतात, ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला जाग येते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे की की तीनच्या नंतर आणि पाचच्या मध्ये हे दोन तासात ज्यावेळेस जाग येते त्यावेळेस ब्रह्ममुहूर्त हे मानलं जातं. ब्रह्ममुहूर्तावर जाग येते आणि तुम्ही उठून बसता आणि तुम्हाला स्वप्नात असं दिसतं की तुम्ही मंदिरात आहात, पूजा करतात, मंत्रोच्चार करतात. तर ब्रह्ममुहूर्तावर अशी स्वप्न जर तुम्हाला दिसत असतील तर समजायचं देव तुमच्या घरी नक्कीच आहे. दुसरं म्हणजे काय, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेत तुम्हाला शंखाचा, मंत्राचा आवाज येणे, घंटीचा आवाज येणे किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असं बाहेर जर कोणी कोणाला बोललं असेल आणि ते जरी तुमच्या कानावर ऐकलं असेल तरीही देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे. जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणताही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध हा नसतो. तुम्हाला फक्त हा सुवास येतो आणि हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितक्या जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर असं समजा की देवी देवतांचा वास आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. तर ज्यावेळेस घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते त्यावेळेस घरात आपल्या दुर्गंध येऊ लागतो. त्याच्याबरोबर देवघरही आपल्याला अप्रसन्न दिसू लागतं आणि आपल्या हृदयात वेगळीच असं स्पंदन तयार होतं. त्यावेळेस समजायचं की काहीतरी नक्कीच वाईट होणार आहे. चौथं म्हणजे काय, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य अन्य कोणी असेल, एखादा साधू तुमच्या जर दारात आला किंवा वारंवार असंच घडत असेल, जर तुम्ही बाहेर देवदर्शनाला चालत असाल तर देव तुमच्या दारावर नक्की ठोकावत येणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण गायसुद्धा हे आईचंच रूप असते. कुत्रा हा भैरोबाचं प्रतीक मानलं जातं किंवा भिकारा कोणीतरी एक अर्धा साधू आपल्या किंवा तो भिकारी एखाद्या देवाच्या रूपात आपल्या घरात येईल हे काय सांगता येते. त्यांना जर तुमच्या हाताचंच खायचं असेल तर तुम्ही काय करू सांगू शकता. एखाद्या वेळेस ते देवाच्या रूपात पण तुमच्याकडे आलेले असेल. त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा की सर्वात मोठे दान हे अन्नदान आणि पाणी आहे. त्यामुळं मुक्या प्राण्यांना आणि इतर व्यक् गरिबांना अन्नदान हे नक्कीच करा. पाचवं म्हणजे काय, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असेल की तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचा फोटो दिसेल तर याचा अर्थ असं होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद हे मिळणार आहेत. आणि अनेक वेळा असं घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण तो घेताना मनात त्याच्याबद्दल काही शंका निर्माण होता आणि काही सुरळीत झाल्यानंतर असे घडते की आपल्याला ते निर्णय घेण्यापासून थांबवले जाऊ शकते. खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल घडतात. म्हणजे कसं, जिथं जिथं देवी लक्ष्मीचा वास असतो त्या घरातील लोकांच्या खाण्यापिण्याचे सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा लोकांना भूक हे कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसं वाटतं. याशिवाय घरातील लोक मांसाहारापासून दूर राहतात, म्हणजे ते शाकाहारी बनतात. यावेळेस असं समजायचं आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास हा नक्कीच होणार आहे. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथं माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरला येणारा झाडू ही देवी लक्ष्मीचा अतिशय प्रिय असतो. असं म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते शुभ लक्षण हे मानले जाते. शंखाचा आवाज शुभ चिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला खूप महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभप्रसंगी पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यावर तर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण दर्शवते.